नमस्ते. माझ्या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी अशी चटणी बनवते आहे. तर मी आता इथे शेवग्याचे पानं घेतली आहेत. स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी निथळून घेतले आहेत. थोडा कढीपत्ता पण घेतला आहे मी तो पण स्वच्छ धुवून घेतला आहे तोही घालणार आहे. तर आपण लगेचच आता सुरुवात करूया. मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. अर्धा ते एक चमचा जास्तही नाही घालायचं आहे इथे आता तेल गरम झालं आहे त्यामध्ये मी चणा डाळ घेतली आहे. एक चमचाभर चणा डाळ आहे. गॅस बंद कमी ठेवायचा आणि खमंग अशी भाजून घ्यायची आपल्याला. इथे आता चणा डाळ भाजून घेतली आहे. मस्त एक खमंग सुगंध येईपर्यंत हे भाजून घ्यायची. रंगही बदलला आहे आता मी डाळ काढून घेते. इथे मी चणा डाळ काढून घेतली भाजून. त्याच पॅनमध्ये मी एक चमचावर उडीद डाळ घालते. ती पण तशीच भाजून घ्यायची जशी आपण चणा डाळ भाजली तशीच. गॅस मात्र एकदम कमीच ठेवायचा आहे. इथे मी आता हे पण भाजून घेते. इथे आता उडदाची डाळ घातली थोडीशी भाजली गेली आहे. त्यामध्ये मी शेंगदाणे घेतले एक ते दोन चमचाभर आहे. तेही त्याच्यासोबत भाजून घेते. मी इथे शेंगदाणे घातलेले आणि उडदाची डाळ घातलेली. पण उडदाची डाळ थोडी मी काढून घेतली. आणि शेंगदाणे भाजायला थोडा वेळ जातो. त्याच्यामुळे तुम्ही वेगळं वेगळं भाजून घ्या शेंगदाणे आणि ही डाळ. ते आता शेंगदाणे पण भाजलेत आणि डाळ पण भाजली गेली छान अशी खमंग. मी आता हे दोन्ही काढून घेते. मी इथे शेंगदाणे आणि उडदाची डाळ भाजून काढून घेतली आहे. आता एक चमचा मी इथे धने घातले तेही आपल्याला मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता धने पण भाजले गेले आहेत. हे काढून घेते. धन्याचा मस्त एक सुगंध येतो भाजले की. मी इथे धने भाजून घेतले. आणि दोन चमचे तीळ घेतले सफेद तीळ. तेही भाजून घ्यायचे. इथे आता तीळ पण भाजले गेलेत. हे तीळ मी काढून घेते. इथे मी तीळ भाजून काढून घेतले. सुकं खोबरं घेतलंय ते पण दोन चमच्याभर आहे ते पण भाजून घ्यायचे खमंग असं. इथे खोबरं पण असं मस्त भाजून घेतले तांबूस रंग येईपर्यंत. खोबरं कच्चं ठेवायचं नाही. जर कच्चं राहिलं खोबरं तर आपली चटणी पण खराब होईल आणि मग वास येतो. त्याच्यामुळे सर्व या वस्तू आहेत ना चांगल्या खमंग अशा भाजून घ्यायच्या. त्याच्यामुळे चटणी पण आपली मस्त अशी होईल. खोबरं पण आता भाजलं गेलंय आणि मी काढून घेते. इथे मी खोबरं भाजून घेतलं. इथे लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. सात ते आठ पाकळ्या आहेत लसूणच्या आणि बेडकी मिरची घेतली आहे. हे पण मी भाजून घेते. मिरच्या मी तोडून घेते थोड्याशा. लवकर भाजल्या जातील. अशा तोडून तोडून घालते. मिरची आणि लसूण भाजून घेतली आहे. ती काढून घेते मी. ती मिरची भाजून घेतली. आता हे शेवग्याची पानं आहेत ती घालून घेते. हे पानं पानच घ्यायची शेवग्याची. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पण पानं घालून घेते.
गॅस कमी ठेवायचा आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आपल्याला. ह्याला थोडासा वेळ लागेल पानं भाजायला. इथे मी आता हे पानं भाजून घेते. मी इथे शेवग्याची पानं घातली कढीपत्ता घातला आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत असं भाजून घेतलंय. आवाजाने समजलं असेल तुम्हाला मस्त अशी कुरकुरीत छान झाली आहे. आता हे गार करून घ्यायचे. गॅस बंद करते मी आणि गार करून घेते. ते सर्व जिन्नस मी भाजून थंड करून घेतले. आता हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचे. हे चणा डाळ आहे. हे सर्व हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. इथे मिक्सरमध्ये सर्व जिन्नस घालून घेतले. आता वाटून घेते मी. इथे मी मिक्सरला वाटून घेतले आता. डाळी शेंगदाणे वगैरे खोबरं आणि आता जी आपण पानं भाजून ठेवलेली ती घालून घ्यायची आहे. इथे मी शेवग्याची पानं भाजलेली ती घालून घेतली. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे इथे मी मीठ घालून घेतले नंतर बघायचं चव कमी जास्त असेल तर घालून घ्यायचं. मी इथे मिरचीचा वापर केला आहे जर तुम्हाला मिरचीचा वापर नसेल करायचा मिरची पावडर घातली तरीही चालेल. इथे मी थोडीशी हळद घालते पाव चमचा एवढी. हे चाट मसाला घेतला आहे छान वाटतं. थोडीशी चिंच घेतली आहे. जास्तही नाही थोडीशीच घातली. छान एक चव येते. आता हे मी मिक्सर वाटून घेते परत. मी ते चटणी वाटून घेतली आहे. आणि मी इथे काढून घेते. इथे अत्यंत बहुगुणी औषधी अशी शेवग्याच्या पानांची चटणी तयार झाली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. Thank you.